श्री स्वामी समर्थ मित्र हो, कोण आपली साथ देणार, कोण आपल्याला धोका देणार, कोण आपल्यासाठी योग्य आणि कोण अयोग्य हे ठरवण्यामागे स्वामींची नक्की कोणती दिव्य योजना असते? आज आपण याच रहस्याचा उलगडा करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्वामींच्या या अद्वितीय योजनेचा अर्थ समजून घ्या. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द ऐकले की मनात एक वेगळीच शक्ती येते. पण कधी विचार केला आहे, आपले परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती कशा निवडतात? मित्रांनो, सर्वात आधी हे समजून घ्या, स्वामी समर्थांच्या दृष्टीने कोणतीही व्यक्ती फक्त योग्य किंवा फक्त अयोग्य नसते. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात येते ती आपल्या कर्मानुसार आणि गरजेनुसार. पहिला, कर्तव्य आणि कर्म. जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडवून आणते ती तुमच्या प्रगतीसाठी मदत करते, तिला आपण योग्य मानतो. पण ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणे हे तुमचे शुभ कर्म असते. दुसरं, परीक्षा आणि शिकवण. या उलट काही व्यक्ती अशा येतात ज्या आपल्याला दुःख देतात, फसवतात किंवा आपल्यासाठी अडचणी निर्माण करतात. आपण त्यांना अयोग्य म्हणतो, पण हीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुमची सहनशक्ती, विवेक आणि आत्मिक शक्ती वाढवण्यासाठी आलेली असते. ही तुमची परीक्षा असते. स्वामी महाराज योग्य व्यक्ती देतात ते आशीर्वाद म्हणून आणि अयोग्य व्यक्ती पाठवतात ते शिकवण म्हणून. स्वामींची योजना नेहमी आपल्या आत्म्याच्या प्रगतीसाठी असते, केवळ सुखसोयीसाठी नाही. स्वामींची योजना अदृश्य हातांचे मार्गदर्शन. मग स्वामी हे सगळं कसं मॅनेज करतात? यात स्वामींची नेमकी कोणती योजना दडलेली आहे? याचे तीन मुख्य आधार आहेत. प्रारब्ध आणि गती. आपल्या प्रत्येकाचं एक प्रारब्ध निश्चित आहे. आपण मागच्या जन्मात केलेले कर्मे घेऊनच या जन्मात आलो आहोत. स्वामी आपल्या प्रारब्धवर थेट हस्तक्षेप करत नाहीत, पण त्या प्रारब्धात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी ते लोकांना निमित्त बनवतात. म्हणजे जर तुमच्या नशिबात एका व्यक्तीकडून फसवणूक असेल तर ती घटना घडून जाईल, पण स्वामींच्या कृपेमुळे त्यातून होणारे नुकसान कमी होते आणि तुम्हाला त्यातून धडा मिळतो. दुसरं, गुरुत्व आणि विवेक. स्वामींचे मार्गदर्शन प्रत्यक्ष बोलण्यातून कमी पण अंतर्ज्ञानातून जास्त होते. जर तुमच्या आयुष्यात एखादी अयोग्य व्यक्ती येत असेल तर स्वामी तुम्हाला अस्वस्थता किंवा त्या व्यक्तीबद्दल शंका निर्माण करतात. हाच विवेक जागृत करणारा स्वामींचा आवाज असतो, पण आपण तो दुर्लक्ष करतो. तिसरं, संबंधांचा हेतू. स्वामींनी प्रत्येक संबंध एका विशिष्ट हेतूने जोडला आहे. काही नाती प्रेम आणि आधार देण्यासाठी, काही जबाबदारी शिकवण्यासाठी, तर काही नाती केवळ आपल्यातील अहंकार आणि दुबळेपणा नष्ट करण्यासाठी. ज्या क्षणी त्या संबंधांचा हेतू पूर्ण होतो तेव्हा स्वामींच्या इच्छेने तो संबंध आपोआप संपतो किंवा बदलतो. एका उदाहरणासह स्पष्टीकरण. कल्पना करा, तुम्ही एका व्यक्तीवर खूप विश्वास ठेवला आणि त्याने तुमचा विश्वासघात केला. तुम्हाला वाटेल की अयोग्य व्यक्ती आयुष्यात आली, पण स्वामींची योजना ही होती की तुम्हाला स्वतःच्या पायावर उभे राहायला आणि कोणावरही पूर्णपणे अवलंबून न राहायला शिकवणे. निष्कर्ष आणि कृती. या सगळ्यांचा अर्थ काय? निष्कर्ष हा आहे की आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, ती योग्य असो वा अयोग्य, ही स्वामींचीच योजना असते. ती योजना तुम्हाला शारीरिक आणि मानसिक, आध्यात्मिक स्तरावर अधिक सक्षम बनवण्यासाठी असते. मग आता प्रश्न पडतो, आपण काय करायचं? पहिला, प्रत्येक परिस्थितीत स्वामींनीच हे घडवून आणलं आहे या शरणभावाने जगा. दुसरं, भक्ती आणि सेवा. स्वामीवरची श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. नियमित नामस्मरण करा, कारण भक्ती हाच एक असा मार्ग आहे जो अयोग्य व्यक्तीमुळे होणारे त्रास कमी करतो आणि योग्य लोकांना तुमच्याकडे आकर्षित करतो. तिसरं, आत्मपरीक्षण. एखाद्या व्यक्तीमुळे त्रास होत असेल तर दुसऱ्याला दोष देण्याऐवजी या घटनेतून स्वामी मला काय शिकवू इच्छिता असा प्रश्न स्वतःला विचारा. म्हणूनच लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वामींच्या शरण जाता तेव्हा ते तुमच्या आयुष्याची सूत्रे स्वतःच्या हातात घेतात आणि त्यांची निवड कधीही चुकणार नाही. तुमच्या आयुष्यात कोणती व्यक्ती योग्य ठरली आणि कोणती अयोग्य शिकवण देणारी, तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.